बापरे पूजा, काय बोलावलं तुम्ही?
ड्रेस जरा ड्रेस ड्रेस
पूजा, एक हे काय बोलावलं त्या? ड्रेस ऑनलाईन बोलावला काय? अरे बाप, कशावरून बोलावला?
मीशोवरून.
मेशोवरून बोलावलं काय? हे दोन्ही ड्रेस हे सारखेच आहे का?
हा दोन्ही.
एकसारखेच आहे का?
हो एकसारखेच.
हा, कितीचा आहे एक ड्रेस?
पाचशे रुपयाचा.
पाचशे रुपयाचा.
हा.
आणि कपडा क्वालिटी चांगली आहे? काय बरं खोलून दाखव बरं. हे पॅन्ट आहे ना? आणि बापरे मस्त ड्रेस आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. बापरे, नरम थंडागार कपडा आहे,
चेनवाला.
चेनवाला. अच्छा, म्हणजे आपण बेबीला वगैरे दूध पाजू शकतो तसं त्या हिशोबाने आहे ना?
हम्म हम्म.
अरे बापरे, मग या प्रत्येक ज्यांना असं छोटे बेबी आहे त्यांच्या त्यांच्या कामाचा आहे स्पेशल.
हो.
अच्छा, म्हणून ते ऑर्डर केला हा. तर मंडळी, हा फक्त हा जो ड्रेस आहे ना, आहे छान दिसते घालायला. मी तुम्हाला एक व्हिडिओ फोटो दाखवून देईन. आणि ज्यांचे ज्यांचे बेबी छोटे आहेत, जे दूध पितात, त्यांच्यासाठी हा ड्रेस खूप कामाचा आहे म्हणतात, है ना? आणि हा पण सेम म्हणजे तसाच क्वालिटीचा आहे का?
हम्म सेम तसंच आहे, कलर वेगळं.
कलर वेगळा आहे, प्रिंट वेगळी आहे. अच्छा, हा पण तसाच आहे ना?
हम्म.
हा पण सेम मस्त आहे. हा पण क्वालिटी कपडा एकच नंबर आहे. हा पण तसाच आहे कपडा क्वालिटी. पाचशे रुपयात बापरे, हे मग खूप मस्त ड्रेस भेटला पाचशे रुपयात. बरं, याची जर आपल्या ऑडियन्सला कधी घ्यायचं असलं, याची लिंक वगैरे
आहे ना.
आहे काय? याची लिंक वगैरे देऊन देऊ आपण डिस्क्रिप्शन मध्ये. मंडळी, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईन, नक्की ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर आहे ना पण?
हो मस्त आहे.
हा
हो मस्त आहे.
तर मंडळी एक नंबर क्वालिटी आहे म्हणते. आता हा स्वतः म्हणलं की एवढं आता मुलीचा ड्रेस आहे, मुली हा ब्लॉग खास मुलींसाठी आहे. तर आता तिने घेतला, तिलाच विचारलं आपण. आता मला काही एवढं ड्रेसच्यातलं समजलं नाही, पण कपडा क्वालिटी म्हणणं ओळखायलाच येते, हात लावला मी तर. तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देऊ. मेशोवरून बोलावला ना, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही इझिली घेऊ शकता मंडळी.
हा मिशोवर.
खरंच ज्यांना कोणालाही नवीन नवीन बेबी आहे ना, तर आम्हाला या छोटी मुलगी आहे म्हणून तिने तो आता गाऊन एवढं काही खास वाटत नाही, गाऊनवाली बाई वाटते है ना, <laughs> गाऊन घातला तर तर ठीक आहे. ड्रेस म्हणजे छान दिसते, कुठं जाऊ येऊ शकतो आपण.
तर खरंच मंडळी ड्रेस पण बढिया आहे, नक्की तुम्ही ऑर्डर करा. ज्यांना छोटा बेबी आहे ना त्यांनी नक्कीच, त्यांचा खूप कामाचा ड्रेस आहे, म्हणजे फॅन्सी आणि चांगला पण वाटते, ड्रेस घातला पण वाटते, गाऊनपेक्षा बेटर आहे, है ना.
हा, गाऊनपेक्षा बेटर आहे.
मग आता ड्रेसच वापरणार का तू?
हा.
आता मग गाऊनवाली बाई कॅन्सल. <laughs> आता गाऊनवाली बाई नाही दिसणार. बरं बरं. तर मंडळी हा ड्रेसची क्वालिटी खूपच चांगली आहे खरंच. तो म्हणजे आता याच्यासाठी तुम्ही ॲडव्हर्टाईज नाही करू राहिले, याचे काही पैसे भेटून नाही राहिले आम्हाला, पण हे ड्रेस आता हिनं बोलावले अचानक, मलाही माहीत नाही, मेशोवरून हिनं ऑर्डर केले. आणि हे कसं गाऊन घालते की नाही तर गाऊनमध्ये बेटर चांगलं नाही वाटत म्हणते, तर मग ड्रेस केले. म्हणजे ड्रेस कसे आहे आपण घरी पण यूज करू शकतो, कुठं जाऊ पण शकतो, ड्रेसमध्ये एवढा बेनिफिट आहे. आणि ड्रेसची क्वालिटी एवढी जबरदस्त आहे. पाचशे रुपयाचा ड्रेस आहे, म्हणजे पाचशे साडेपाचशे जवळपास, पाचशे साडेपाचशेचा, आणि तेवढ्या रुपयामध्ये खूप चांगला ड्रेस आहे.
हा, साडेपाचशे.
आणि जे छोटे बेबी आहेत ना त्यांच्यासाठी खूप, आता आम्हाला मुलगी आहे, कुठेही असं समजा दूध पाज पाज दूध वगैरे पाजच लागतं ना छोट्या मुलांना, तर त्याच्यासाठी ना हा स्पेशल बोलावला आहे. त्याला चेन वगैरे पण आहे. तर हा ब्लॉग खरंच ज्या खास लेडीजसाठी आहे, ज्यांना छोटे बेबी आहे त्यांच्यासाठी. तर त्यांनी खरंच ऑर्डर करा, खूप छान ड्रेस आहे त्यांना असा, आणि यावर वाटतही नाही चेन वगैरे काहीच दिसत नाही, एकदम कम्फर्टेबल ड्रेस आहे. बघा, छोटे छोटे चेन आहेत दोन साईडनं, मस्त एकदम कम्फर्टेबल आहे दूध पाजण्यासाठी, छोट्या बेबींसाठी खूप बेस्ट ड्रेस आहे. तर नक्की नक्की ऑर्डर केला, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. जर तुम्ही हा ब्लॉग का आपल्या फेसबुकवर पाहत असाल ना, फॉलो नक्की करा, यूट्यूबवर पाहत पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की नक्की करा. तर मंडळी सपोर्ट असू द्या तुमचा. तर मंडळी
सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा,
आणि शेअर कोण करेल?
शेअर पण करा.
शेअर पण करेल कोणाले?
हम्म. आमचे व्हिडिओ.
तर मंडळी सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा, सपोर्ट असू द्या. आपल्या मराठी चॅनलला सपोर्ट करा मनापासून, थोडी चांगले कमेंट करून द्या आणि आपल्या व्हिडिओला व्हायरल करा. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.